नमस्कार शेतकरी मित्रांनो, पीएम किसानचा हप्ता 20वा आणि नमोचा हप्ता दोन्ही हप्ते हे एकत्र सरकार हे देणार आहे. या संदर्भात आपण माहिती घेणार आहोत, कधी मिळणार आहे आणि कसे पद्धतीची ही संपूर्ण माहिती आहे. संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर चॅनल नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वाचे अपडेट तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. तर बघा मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी का दिली बघा मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, पीएम किसान आणि नमो शेतकरी योजनेचा हप्ता लवकरच खात्यात लाभार्थ्यांच्या येणार आहे. बऱ्याच दिवसांपासून शेतकऱ्यांना आतुरताची वाट बघण्यासाठी हे आज संपणार आहे. आता लवकरच तुमच्या खात्यात हे 2000 रुपये पीएम किसानचे आणि नमो शेतकऱ्याचे 2000 रुपये येणार आहे. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक बातमी आली आहे. केंद्र सरकारच्या पीएम किसान योजनेतून राज्य सरकारच्या नमो शेतकरी योजनेतून मिळणारा हप्ता आता लवकरच बँक खात्यामध्ये होणार आहे जमा. अनेक महिन्यांपासून हप्त्याची वाट पाहणाऱ्या शेतकऱ्यांना आता निर्णयामुळे मोठा दिलासा मिळणार आहे. एकूण 4000 रुपयांचा लाभ हा शेतकऱ्याला लाभार्थ्यांना मिळणार आहे. ही एक महत्त्वाची बातमी मित्रांनो. आणि खाली काय दिलं मित्रांनो, या दोन्ही योजनांमध्ये शेतकऱ्यांना एकूण 4000 रुपये इतकी आर्थिक मदत मिळणार आहे. यामध्ये पीएम किसान योजनेतून 2000 रुपये आणि नमो किसान योजनेतून 2000 रुपये असे थेट बँक खात्यामध्ये 4000 रुपये हा हप्ता दोन टप्प्यात देण्यात येणार आहे. आणि पहिल्या टप्प्यात 18 जिल्ह्यांना जे पैसे मिळणारे लाभार्थ्यांना, ते 18 जिल्ह्यांची आपण आता नावं बघणार आहोत. कोणता तुमचा जिल्हा याच्यामध्ये आहे का बघूयात. पहिल्या टप्प्यात नांदेड, संभाजीनगर, जालना, परतूर, ठाणे, कोल्हापूर, सातारा, सोलापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गडचिरोली, उस्मानाबाद, गोंदिया, अकोला, अमरावती, अहमदनगरसह आणि चंद्रपूर या 18 जिल्ह्यांत शेतकऱ्यांना दुपारी 3 वाजेपर्यंत पैसे मिळणार आहे. उर्वरित जिल्ह्यांमध्ये पुढील 4 ते 5 दिवसांत हप्त्याची रक्कम जमा होईल, याची माहिती शेतकऱ्यांना SMSद्वारे करण्यात येणार आहे. सर्वांना पैसे मिळणार नाहीत, अटी लागू झाल्या आहेत. कोणाला पैसे मिळणार, कोणाला पैसे नाही मिळणार याच्या संदर्भात पण आपण माहिती घेऊयात. सर्व शेतकऱ्यांना हा हप्ता मिळणार नाही. काही काही शेतकऱ्यांना सरकारने ठरवले आहे, या शेतकऱ्यांना हप्ता नाही आणि या शेतकऱ्यांना हप्ता मिळणार आहे. इथं काय कोण अटी काय दिल्या बघा मित्रांनो, तुम्ही eKYC पूर्ण केलेली असावी. तुम्ही जर eKYC पूर्ण केली नसेल तर तात्काळ करून घ्या आणि तुम्हाला हे 2000 प्लस 2000 रुपये 4000 रुपये हे मिळणार नाही. आधार बँक खात्याशी लिंक असणे खूप गरजेचं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला DBT link करणं खूप गरजेचं आहे. आधार लिंक करून घ्या मित्रांनो. कुटुंबातील सदस्य सरकारी नोकरीमध्ये नसावा. आता जी व्हेरिफिकेशन होत आहे त्याच्यामध्ये बऱ्याच लाडक्या बहिणींचीसुद्धा जे जून महिन्याचा हप्ता हा वगळण्यात आलेला आहे, त्यांचेसुद्धा त्रुटी सापडलेल्या आहे. ज्या नवीन GRमध्ये ज्या अटी निर्गमित केल्या आहे त्याच्या सुधारणामध्ये त्यांना हा हप्ता मिळाला नाही. अशाच या पीएम किसान किंवा नमो शेतकरी योजनेमध्ये असं होणार आहे. कुटुंबातील वार्षिक उत्पन्न 5 लाखांपेक्षा कमी असावे. हे उत्पन्न तुमचं 5 लाखापेक्षा कमी असेल तुम्हाला हा लाभ मिळणार आहे. 10 एकरांपेक्षा जमीन नसावी, ही एक महत्त्वाची अट इथं टाकण्यात आली आहे.
हे निकष पूर्ण करणाऱ्यांना हप्ता मिळणार नाही. फक्त निवडक बँकांमध्येच जमा होणार हप्ता. या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुमची बँक खाते खालील बँकांमध्ये असणे गरजेचे. State Bank of India, Maharashtra Bank, Punjab National Bank, ICICI, Canara Unique Bank, तुमची बडोदा बँक, पोस्ट ऑफिसची बँक, तुमची जे गावातली जी बँक आहे सहकारी बँक, जिल्हा मध्यवर्ती बँकेसुद्धा हे पैसे जमा होतात. उद्या मित्रांनो, पेरणी हंगाम सुरू असल्यामुळे खते, बियाण्यासाठी, कीटकनाशकासाठी शेतकऱ्यांना तातडीचे मदतीची गरज असते. याच पार्श्वभूमीवर सरकारने निर्णय घेतला असून शेतकऱ्यांना वेळेवर आर्थिक आधार मिळावा या मागचा मुख्य हेतू म्हणजे जो आहे महिन्यांची प्रतीक्षा संपणार. गेल्या 4 महिन्यापासून अनेक शेतकरी जे आहे हप्त्याची वाट बघत होते, प्रतीक्षित होते. त्यामुळे ही रक्कम मिळणार असल्याची बातमी त्यांच्या दृष्टीने खूपच सुखदायक, उपयुक्त आहे. ही एक महत्त्वाची बातमी मित्रांनो, तुम्हाला लवकरच जो हप्ता आहे पीएम किसान किंवा नमो शेतकरी योजनेचा लवकर तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. अशाच नवीन नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच महत्त्वाचे अपडेट तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.